शिवरायांची एक शपथ आणि त्यात शंभूराजांची कामगिरी. दंड दंड शाहिस्तेखानाची फजिती केल्यानंतर मोगलांनी शिवाजी महाराजावर जयसिंघाची स्वारी रवाना केली. मोठा संघर्ष घडून आला आणि शिवरायांनी जयसिंघाशी यशस्वी तह केला. पुढे औरंगजेबाला भेटण्यासाठी शिवरायांना आग्र्याला जावे लागले. ही घटना या प्रसंगी घडलेली आहे. महाराज औरंगजेबाच्या जन्मदिवसावर त्याला भेटण्यास त्याच्या दरबारात गेले होते. दिवाने खासमध्ये गेल्यानंतर महाराजांना पानविडे दिले, पण मानाची जागा आणि खिल्लात दिली गेली नाही. याचा महाराजांना फार मोठा संताप आला, कारण औरंगजेबाने शिवाजी महाराजांना मोठी मानाची जागा दिली होती, पण त्याने तसे वचन दरबारात पाळले नाही. महाराज स्वाभिमानी व्यक्ती होते. त्यांनी भर दरबारात या बाबीविषयी संताप व्यक्त केला. याविषयी परकलदास लिहितो अंडरस्कोर उंदी न सालगिरह की जलूस का पान शाहजदा जी कघ उमरावा ने दिया, सुसेवा ने भी दिया. पाछे सरोपाव जलूस का शाहजादा ने व जाफक ने व राजा जसवंत सिंह ने दिया. तब सेवो शिवाजी राजे दिलगिर हुओ, गुस्सो खायो, गलगले सी आंख्या हुओ. सु पातशाह जी की नजरे ये. तब पातशाह औरंगजेब जी कंवर जी ने फरमायो, सेवा को पूछो क्यों हो. तब कंवर राम सिंह जी सेवा काठो आया. तब सेवो कही, तुम देख, तुम्हारा बाप देखा, तुम्हारा पातशाही देखा. मैं एक आदमी जो मुझे गोर कघरे खड़ा रखो, मैं तुम्हारा मनसिब मनसब छोड़्या, मुझे खड़ा तो करीना सिर रख्या होता. वैठा थे मरोड खाई उठी चालो. तब श्री महाराज कंवारजी हात पकड्यो सु हात भी छुडाई बगलाव आणि वैठो. जठे कन्वरजी घेत आणि समझायो, सु मानी कह कही, महारो मरण आयो. यो तो तुम मुझे मारोगे या मैं अपघात कर मरूंगा. मेरा सिर काट कर ले जावो तो ले जावो, मैं पातशाह जी की हजूरी कह चलता. अर्थ, त्या दिवशी बादशहाचा जन्मोत्सव असल्याकारणाने पादशहाजादे व उमराव यांना पानविडे दिले. त्यासोबत शिवाजीलाही दिले. सरोपाव शहजादे व जाफख आणि राजा जयवंतसिंग यांना चक दिले. तेव्हा शिवाजी हे पाहून दिलगीर झाला व त्याला राग आला. डोळे लाल होऊन अश्रूही भरले. हे बादशहाच्या नजरेत आले. तेव्हा पादशहाने कुमारला सांगितले की शिवाजीला विचार काय झाले. तेव्हा कुंवर शिवाजी जवळ आला. तेव्हा शिवाजी म्हणाला, तू पाहत आहेस, तुझ्या पित्यानेही पाहिले आहे, तुझ्या बादशहानेही पाहिले आहे की मी कसा माणूस आहे, तरी मला दुसऱ्याच्या जागी उभे केले. मी तुमची मनसब सोडतो. मला उभेच करायचे होते तर माझ्या मानाच्या जागी समोर उभे करावयाचे होते. तो नंतर ताबडतोब पाठ फिरवून दरबारातून निघून जात होता. तेव्हा श्री महाराज कुंवरजी रामसिंग ने त्यांना हात पकडला, परंतु शिवाजीने तो झिडकारून टाकला आणि एका बाजूला जाऊन बसला.
तेव्हा कुंवरने जाऊन समजावण्याचा व दरबारात परत नाही. तो म्हणाला, माझे मरण आले आहे. एक तर तुम्ही मला मारा नाही तर मी स्वतःला मारीन. माझे डोके कापून न्या, पण मी बादशहाच्या दरबारात येणार नाही. माझा जीवही गेला तरी मी दरबारात जाणार नाही. ही त्याप्रसंगी शिवरायांनी घेतलेली शपथच होती. औरंगजेबाने मुल्फई खान, आकिल खान, मुखलिस खान यांना पाठवून महाराजांना सन्मान देऊन दरबारात आणण्यासाठी पाठवले, पण महाराजांनी तेही नाकारले. मला बादशाची मनसब नको आहे. मी त्याचा चाकर होणार नाही. तुम्हाला वाटत असेल तर माझा खून करा किंवा कैद करा, मी सिरोपाव घेणार नाही व बादशहाच्या दरबारातही जाणार नाही. महाराजांची ही शपथ पूर्ण करणे महाराजांसाठी फार अवघड होते, पण त्यांनी ती पूर्ण करून दाखवली. या कामी शिवाजी महाराजांनी बाल शंभूराजांची मदत घेतली. महाराजांवर दरबारात जाण्याचा बराच दबाव येत होता हे पाहून महाराजांनी आपल्या जागी शंभूराजांना दरबारात पाठवले आणि शंभूराजांनी देखील औरंगजेबाच्या दरबारात आपली भूमिका योग्यरित्या सांभाळली. अगदी सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत शिवाजी महाराज औरंगजेबाच्या दरबारात कधीच गेले नाही. सर्व जबाबदारी शंभूराजेच उचलत असत. शिवाजी महाराजांना आपली शपथ पूर्ण करण्यात फार काही अडचण आली नाही, कारण राजकारणाचा धुरंधर शंभूराजा या कार्यात त्यांची साथ देत होता. शिवाजी महाराजांनी शंभूराजांना बालवयातच राजकारणातील घडामोडीत नेहमीच अग्रेसर ठेवले होते. तसेच याही वेळेस महाराजांनी शंभूराजांनाच मुख्य भूमिका निभावण्याची जबाबदारी दिली होती, जी शंभूराजांनी योग्यरित्या सांभाळली. पित्याच्या जीवावर आलेले संकट शंभूराजांनी आपल्या जीवावर लीलया पेलले ही काही साधी गोष्ट नव्हती. मराठा आज स्वतःला स्वाभिमानी समजतात ते शिवरायांमुळे, पण शिवराय स्वतःचा स्वाभिमान टिकवू शकले ते शंभूराजांमुळे. ही बाब ध्यानात घेतली पाहिजे. संदर्भ Shivaji's visit to Aurangzeb at Agra, Rajasthani records underscore J Sarkar आणि आर शाईन.